लोकसभेची मतदान प्रक्रिया पार पडली आणि आता अवघे 3च दिवस आहेत ते मतमोजणीला. एकंदरीत पाहिला गेलं तर मतदान प्रक्रिया पार पडल्याच्या नंतर चर्चा होती ते सर्वाधिक मतदान नेमकं कुणाला झालं. एकीकडे पाहिला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये जातीय समीकरण जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळालं. मात्र अंदाज जो आहे तो कुणालाच लावता येणार की बीडचा खासदार नेमकं कोण होईल. एकंदरीत पाहिला गेलं तर याच विषयावर चर्चा करण्यासाठी आपण केज विधान मतदारसंघामधलं आंबेजोगाई जे बसस्थानक आहे या बसस्थानकावरती आहोत. एकंदरीत जाणून घेऊ सर्वाधिक मतदान ग्रामीण भागातील सर्वाधिक मतदान नेमकं कुणाला झालं. बाबा, सर्वाधिक मतदान तुमच्या गावामध्ये कुणाला झालं? बजरंग सोनवणे, Pankaja Munde की वंचित बहुजन आघाडी?
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणेंना झालं. एकंदरीत पाहिला गेलं तर बजरंग सोनवणेंना झालं असं ते सांगण्यात येत आहे. बाबा, तुमच्या गावात सगळ्यात मतदान कुणाला जास्त झालं? Pankaja Munde की बजरंग सोनवणे की वंचित बहुजन आघाडी?
Pankaja Munde.
पंकजा. कोणतं गाव? कोणतं? कवठळी. बर. एकंदरीत पाहिला गेलं तर या प्रतीक तुम्ही एकाच गावचे. बर. बाबा, तुम्ही गाव कोणतं? एकच गाव का? बर, सगळे एकाच गावचे का? काय बस वगैरे आहे का नाही सध्या इथं? बर. तुम्ही कोणत्या गावचे बाबा? बावटाना. बर. तुमच्या गावामध्ये सर्वाधिक मतदान कुणाला झालं? बजरंग सोनवणेला झालं. बर. तुम्ही कोणत्या गावचे?
सोनवळा.
बर. तुमच्या गावात कुणाला जास्त सर्वाधिक मतदान झालं?
100%.
कुणाला?
बजरंग.
बजरंग सोनवणे. बर. तुम्ही कोणत्या गावचे? गाव कोणतं?
अहमदपूर.
अहमदपूर कडले. बर. तुम्ही कोणत्या गावचे बाबा?
काय बोलायला
डोंगर पिंपळाचे. बर. तुमच्या गावामध्ये सर्वाधिक मतदान कुणाला झालं?
तुम्ही नीट केलं गरीबाचा.
तुम्ही टाकलं बजरंगला. बर. तुम्ही डोंगर पिंपळाचेच का? बर. तुम्ही? हा? बर. तुमच्या गावात सर्वाधिक मतदान कुणाला झालं? बजरंग सोनवणेना. बर. इकडं बाबा, तुम्ही कोणत्या गावचे? हा, सोमनाथ बोरगाव. बर. तुमच्या गावात सोमनाथ बोरगाव मध्ये कुणाला जास्त मतदान झालं? सोनवणे, बजरंग सोनवणेंना. बर. तुम्ही केज मतदारसंघामध्ये येत आहे. बर. तुमच्या गावामध्ये सर्वाधिक मतदान कुणाला झालं?
वंचित बहुजन आघाडीला.
वंचित बहुजन आघाडी. बर. तुम्ही वंचितला झालं. कोणतं गाव? बावटाण्यामधले. बर. तुम्ही?
मुंगी.
मुंगी. बर.
धारूर तालुका.
धारूरमध्ये. धारूरमध्ये सर्वाधिक जास्त कुणाला झालं?
बजरंग.
बजरंग बाप्पांनाच. बर. तुम्ही? आंबेजोगाई म्हणजे केज विधान मतदारसंघामधलं. बर. तुमच्या सर्वाधिक मतदान कुणाला झालं परिसरात?
चौकशी एवढी करायला लागला.
हा, Pankaja Munde जास्त झालं. एकंदरीत पाहिलं गेलं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. इकडं पण महिला मोठ्या प्रमाणामध्ये बसलेल्या गेले, त्यांच्याकडून जाणून घेऊ. मात्र मावशी, सर्वाधिक मतदान तुमच्या गावामध्ये कुणाला जास्त झालं? Pankaja Munde. हा, बीड मधले केज मधले नाहीत का तुम्ही? मतदान नाही का केलं? मतदान बर, काय उमेदवारांना यायची जायची सोय केली नाही का तुमची? काय बर, त्याच्यामुळे मतदानच केलं नाही.
हो.
बर, इकडं तुम्ही
सूर्योदय न्यूज.
कधी पडतं युट्यूबला?
हे संध्याकाळी टाकून द्या.
केलं का? बर, कोणतं गाव?
पडलं तर दुपारून बी टाकू.
बर, तुमच्या गावात कुणाला जास्त सर्वाधिक मतदान झालं? बजरंग बाप्पांना झालं. बर, मावशी तुम्ही मतदान केलं का नाही? केलं का? बर, कुणाला झालं तुमच्या गावातून सर्वाधिक?
हो.
तुम्ही कुणाला केलं ते सांगू नका, पण तुमच्या गावात जास्तीत जास्त कुणाला झालं?
दुपारी पडतंय ते.
कुणाला कळत नाही तरी Pankaja Munde, Bajrang Sonavne की वंचित आघाडीला झालं?
एकच मिनिट थांबा, 5 मिनिटात तुम्हाला सबस्क्राईब करून देतो.
बर, पंकजा मुंडेंना झालं. बर, तुम्ही दिल्या का प्रतिक्रिया? कोणतं गाव?
सांगितलं
आमचं गावचा
बावटाना. बर, बावटाण्यात कसं झालं? कुणाला झालं?
बरं, आता ह्याच्या पुढं आतापर्यंत पुण्या माय घालीन आम्हाला काय दिलं गरीबाला, बिगर शेतकरी त्याला काय दिले?
हा हा बर, हा,
पुन्हा कुणी दिले?
कुणाच काही दिलं नाही.
हा, मग आता इथं काय मग करायचं?
बर, इकडे आणखी काय प्रतिक्रिया? बाबा, तुम्ही कोणत्या गावची?
हा,
बर, कुंभेफळ मध्ये सर्वाधिक मतदान कुणाला झालं?
इथं निघाला पुकार होय.
75% बजरंग बाप्पांना झालं. बर, इकडं तुम्ही कोणत्या गावचे? डोंगर पिंपळा. बर, कुणाला झालं तिथे सर्वाधिक मतदान? पंकजा मुंडेंना. बर, भैया तुम्ही कोणत्या गावचे? येल्ला. बर, तिथं कुणाला झालं सर्वाधिक मतदान? भाजप. बरं, पंकजा मुंडेंना झालं. बर, इकडे आणखीन काही महिला बसलेले आहेत. मावशी, गाव कोणतं? गाव येल्ल्याचे. बर, तिथं कुणाला झालं सर्वाधिक मतदान? बर, मग तुम्ही मतदानाला आला नाही? अच्छा, बर, काय तुमची सोय वगैरे यायची जाऊन मतदानाची वगैरे केली नाही, त्याच्यामुळे तुम्हाला मतदान करताच आलं नाही. मतदान तिकडे पण. बर, इकडे तुम्ही कोणत्या गावचे? युसुफ वडगाव. बर, तिकडे झालं, कुणाला मतदान झालं? पंकजाताईंना झालं. मावशी तुम्ही कोणत्या गावचे?
नांदडी.
बर, केज विधानसभा मतदारसंघामध्येच येत आहे का?
हा,
कोणत्या मतदारसंघात येत आहे? केज मध्येच येत आहे का?
काय माहिती नाही मला.
त्यांना ते.
बर बर, तिथे सर्वाधिक मतदान कुणाला झालं?
काय किंवा कमी आले.
काय ते पंकजा मुंडेंना झालं की बजरंग सोनवणेंना झालं का वंचित बहुजन आघाडीला झालं?
ते काय माहित नाही, आमच्या पोरानं शिका मारला.
पोरानंच मारलं. बर, तुमचं मतदान त्यांनीच केलं, मुलांनाच केलं.
मधी नेला मला, मधी नेला आणि मी मारतो म्हणला आई. आता कुणाला दिलं ते काय माहित नाही.
बर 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 बर, इकडे महिला बसले, तुम्ही कोणत्या गावचे मावशी? बर, तुमच्या गावामध्ये केज विधानसभा मतदारसंघामध्येच येते का? बर, तिथं सर्वाधिक मतदान कुणाला झालं? बजरंग सोनवणेंना झालं. बजरंग सोनवणे. तुम्ही?
कशाची मुलाखत आहे, कशाबद्दल?
वांगदरी म्हणजे लातूरमध्ये. बर, लातूरमध्ये कसं झालं, कुणाला झालं मतदान जास्त?
मला काय कळणार नाही.
बर ठीक आहे. खरं तर आपला केज विधान मतदारसंघामधला सर्वे जो आहे तो आहे. तुम्ही कोणत्या गावचे?
अंबलवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
बर, मग आंबलवाडीमध्ये सर्वाधिक जास्त कुणाला मतदान झालं?
आता ते काही सांगता येत नाही, पण फुलाला झालं आहे.
कुणालाच झालं. बर, तुम्ही बाबा तुमच्या आंबलवाडीचेच का? बर, तू कोणत्या गावचा भैया? इथलाच आंबेजोगाईमध्ये. आंबेजोगाईमध्ये तुझ्या परिसरातलं जे काय बूथ होतं त्या बूथवर सर्वाधिक मतदान कोणाला झालं? बजरंग सोनवणेंना झालं. बर, तुम्ही? बर, तिथं वाघाळ्याच्या बूथवर कुणाला झालं सर्वाधिक मतदान? बजरंग सोनवण्यात झालं. बाबा तुम्ही? सोनवळा. बर, प्रतिक्रिया दिल्या नाही त्याच्या अगोदर तुम्ही. बर, तुमच्या बूथवर तिथं कोणाला जास्तीत जास्त मतदान झालं? कुणाला झालं? बजरंग सोनवणेंना झालं. बजरंग सोनवणेंना झालं. वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळत आहेत. बाबा तुम्ही कोणत्या गावचे? कावळ्याची वाडी म्हणजे परळीमधलं. बरं, परळीचा झालाय आमचा सर्वे. बर भैया, तू कोणत्या गावचा? हा, बर, केज विधानसभा मतदारसंघामध्ये येते का? धारूरमध्ये येते. माजल. बरं, माजलगावकड कसं झालं? दोन्ही बाजू सारख्याच.
मामा किती आदर.
लातूर कडले. बाबा तुम्ही कोणत्या गावचे? अहमदपूर कडले. बर, एकंदरीत पाहिलं गेलं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात. मात्र आलेल्या प्रतिक्रियावरून बजरंग सोनवणेचं पारडं केज विधान मतदारसंघामध्ये जड भरतं का, यावर मात्र प्रश्नार्थक चिन्ह जे आहे ते पाहायला मिळतंय. मात्र केज विधान मतदारसंघामध्ये येणारं अंबाजोगाई हे बसस्थानक आहे आणि या बसस्थानकावरील आलेल्या या प्रवाशांच्या प्रतिक्रिया मात्र हे काय सांगून जातात हे मात्र स्पष्ट झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र याच दरम्यानचे प्रत्येक तालुक्यातले मतदारसंघातले वेगवेगळे अपडेट्स आपण बसस्थानकाच्या माध्यमातून घेण्याचं काम करू. कॅमेरामॅन अश्रुबा मुंडे सोबत Sachin Munde, Suryoday media, Beed.